दिन है सुहाना आज पहली तारीख है, खुश है जमाना आज पहली तारीख है, पहली तारीख है.
अगदी बरोबर आहे. 1 तारीख, 1 तारखेला व्यवहारामध्ये फार महत्व आहे बरं का, कारण पगाराचा दिवस. काहींच्या जीवनात 10 तारखेला महत्व आहे बघा, कारण 10 तारीख पगाराचा दिवस, शेवटी एकावर शून्य ना, म्हणून म्हणजे गणितामध्ये एक अंकास फार महत्व आहे. शून्यास किंमत आहे, पण मागे एक अंक असेल तर. एक अंक असल्यामुळे कसं होतं, तर शून्याची किंमत 10 पट वाढते बघा. राम नाम को अंक है, सब साधन है सुन, अंक गए कछु हाथ नहीं, अंक रहे 10 गुण, असं कबीरजी महाराज सांगतात. तर एक परमात्मा बघा ज्याच्या बाजूने आहे त्याचा केस पण वाकडा होत नाही. जितने तारे गगन में उतना शत्रू होय, कृपा करे एक रघुराज बाल न बाका होय. म्हणजे एक रघुराजाची कृपा जर असेल तर कुणी काही करू शकत नाही आपलं वाकडं. महाभारतामध्ये तर त्या युद्धामध्ये कौरवांचं दीडपट सैन्य होतं, पण पांडवांच्या बाजूला एक परमात्मा होता आणि फक्त पांडव वाचले, बाकी जवळजवळ सर्व गेले. असं महत्व या एक अंकाचं आहे. तर ऐकायची गोष्ट एक अंकाची, नक्कीच ऐकत रहा Katha Amruta. चला तर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि आपण एक कथा ऐकूया बरं का. एका माणसाची ना 100 एकर जमीन होती आणि त्यानं ठरवलं की सध्या पाऊस नीट पडत नाहीये. आपल्या पण महाराष्ट्रामध्ये काही काही भागामध्ये बघा पाऊस पडत नाही, मग अशा वेळेला ते विहीर खणून घेतात, कारण काही पर्याय नसतो. बोर पाडून घेतात, काही पर्यायच नसतो. मग तसं यानं काय केलं तर पाऊस सध्या नीट पडत नाही म्हणून त्यानं विहीर काढायची असं ठरवलं आणि एका पानाळ्यास विचारलं की कुठं खणावं म्हणजे पाणी लागेल. तर एकानं सांगितलं की इथं खोदा, 20 फूट खोदा, पाणी लागेल. तिथं या माणसानं खणलं पण पाणी काही लागलं नाही. मग दुसऱ्या पाण्याकडे गेला, दुसऱ्यानं दुसरी जागा दाखवली, तिथं 20 फूट खोदायला सांगितलं, तिथं खोदलं पण पाणी काही लागलं नाही. असं 7 पानाळ्यांनी 7 ठिकाणी वेगवेगळी ठिकाणं दाखवली आणि वेगवेगळ्या ठिकाणी या माणसानं ते खोदलं पण काहीही पाणी लागलं नाही. लाखो रुपये मातीत गेले. शेवटी एक वारकरी भेटला आणि तो म्हणाला, माझं ऐकता का दादा?
हे बघा, तुम्ही जिथं खणलेलं आहे ना एका ठिकाणी, तिथं आणखीन 40 फूट खोदा. आता 20 फूट खोदलेलंच आहे, पण आणखीन 40 फूट त्याच्यामध्ये खोदा. आता इतके पैसे तर घालवलेच आहेत ना, अजून थोडे जाऊ दे, इथं खोदा तुम्ही आणि 40 फूट. आणि त्यानं एकच विहीर बघा, आधी 20 फूट खोदलेली, नंतर 40 फूट, अशी 60 फूट ती विहीर खोदली आणि हत्तीच्या सोंडेसारखं पाणी लागलं. आता या गोष्टीतून आपल्याला, या कथेतून काय कळलं की कुठल्याही एका देवाची उपासना करा. आपण काय करतो की वाराप्रमाणे प्रत्येक देवाला जात असतो. सोमवारी वेगळा, मंगळवारी वेगळा, बुधवारी वेगळा, बरोबर आहे ना? तर असं न करता एका ठिकाणी तुम्ही एका ठिकाणी श्रद्धा ठेवा आणि त्या भगवंताचं नामस्मरण करा. नक्कीच तुम्हाला त्याचा गुण आल्याशिवाय राहणार नाही. असं आजच्या कथेतून आपल्याला शिकायचं आहे. एकावर श्रद्धा ठेवा. तर कशी वाटली कथा नक्की कळवा. आता इथंच थांबूया आणि उद्या आणखीन एक कथा घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत राम राम.